सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी ने. काय पण
अहो, महिला रडल्या पाहिजेत. ह्यातल्या निम्या तर महिला रडल्या पाहिजेत बघा तर.
रडायचं तेवढं काही सांगू नका, आम्ही रोज रडतोय, रोज.
का रडताय तुम्ही?
अहो, जावई जर चांगला मिळाला तर आई बापाला झोप लागते.
हा.
हाय की नाही?
बरोबर आहे की.
आणि जर तुमच्यासारखा मिळाला तर आई बाई का रडायची नाही तर काय फास घेईल की.
आता आम्हाला काय झालं, तुम्हाला 1,500-1,500 मिळायला लागले तिची, तरी बी रडताय काय?
1,500 आम्हाला मिळते तर म्हणून तुमचं पोट दुखतं या.
काय झालं आता?
म्हणून आम्ही रडतोय रोज.
असं आहे काय?
अहो, आम्ही एक महिला मंडळाचा, म्हणजे मी एक महिला आहे, महिलाचं दुःख समजू शकते.
बरोबर आहे की.
महिलांनी महिलाचं दुःख समजलं पाहिजे.
समजलं पाहिजे.
म्हणून मी सांगते तुम्हाला, महिलाच एक अशी आहे ती सर्व गुन्हे पोटात घालू शकते.
हा. खरं आहे की. तेवढं बी खरं.
महिला मंडळ, तुमच्या आवडीचं गाणं
हा हा.
मी आता या ठिकाणी म्हणणार आहे, पण ते तुम्हाला जर आवडलं तर टाळी वाजवायची बरं का.
हा हा.
गाणं कोणतं आहे माहित आहे? चिमणी माझी उडून गेली. बघा, तुम्हालाच काय पण आमच्या बांधवांना सुद्धा ही गाणं आवडत आहे.
मस्त.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या गाण्यासाठी. धन्यवाद. मला सांगा महिला मंडळ, मुलगी कुणा कुणाला आहे? हात वर करा बरं महिला मंडळ. पोरगी, हा बघा. पुरुष बांधव, तुम्ही हात वर करा बरं, कुणा कुणाला मुलगी आहे? ज्याच्या पोटी बेटी त्याच्यापाशी सोन्याची पेटी, म्हणून म्हणायचं आहे. बघा, ज्या मुलीचं लग्न आहे ती मुलगी म्हणत आहे, तिच्या भावना ती सांगत आहे की माझ्या आई बापावर, माझ्या भावावर, माझ्या बहिणीवर ही वेळ कोणती आहे. लेक लहानची मोठी करायची आणि एके दिवशी तिचं लग्न करून द्यायचं, आणि जिथे तिची ओळख नाहीये त्या गावामध्ये, त्या घरामध्ये तिने तिचं आयुष्य काढायचं. बरं, सासू सासरे, ननंद, दीरभाये जर चांगले मिळाले तर ठीक आहे, नवरा जर चांगला मिळाला तर ठीक आहे, कायम लाल डोळे करणारा जर मिळाला तर त्या पोरीचं व्हायचं कसं? म्हणून आई बापाला झोप लागत नाहीये. आणि ती मुलगी सांगते, हा चौघी पोरींनी डान्स करायचा आहे. ला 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 ला. महिला मंडळ बघा, प्रत्येक पंच कमिटी आपल्या गावची नाही पण प्रत्येक गावगावी पंच कमिटी म्हणत असते, ताई एक तरी गाणं हिंदी म्हणलं पाहिजे. मग मी हिंदी गाणं म्हणते पण ते शुद्ध शाकाहारी, ते हृदयामध्ये बसलं पाहिजे असं हिंदी गाणं म्हणत असते. ते लक्षपूर्वक ऐका. पोरगी म्हणते, रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. ओ दादा, माय काय म्हणते, अव चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
आहा हा, रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. अव चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, आह चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
एहे ओहो, वा प्यार वाला. दारामध्ये सभा मंडप सजलेला आहे, पै पाहुणे जमलेले आहेत, महिला मंडळ, आणि या लेकीचं लग्न होत आहे. म्हणून पोरगी काय म्हणते, माझी आई रडते, माझी आई रडते ग, माझी माय रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी माय रडते पदराला धरून, माझी माय रडते पदराला धरून. आणि काय म्हणते, माझी हरण चालली यो कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
हरण चालली कळप हरण चांदणी कळप सोडून.
वा वा. पोरगी माईला म्हणते, माय रडती म्हणून पोरगी त्या माईला म्हणते, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया तेरा घर क्यों बेगाना है, मैया तूने मुझे जन्म दिया तेरा घर क्यों बेगाना है. बघा, आई रडते म्हणून काय बापाला रडायला येत नाही का? महिला मंडळ, महिला मंडळ, तुम्ही, आपण आणि मी सुद्धा धडा धडा रडून आपलं मन मोकळं करू शकतो, पण पुरुष बांधवांना मोठ्याने रडता येत नाही. ते कोपरा धरून रडतात. आईसाठी रडणार नाही, बहिणीसाठी रडणार नाही, बायकोसाठी रडणार नाही, पण लेकीसाठी बाप 100% रडल्याशिवाय राहत नाही. म्हणून पोरगी काय म्हणते, माझा बाप रडतो, माझा बाबा रडतो ग, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाबा रडतो मंडप धरून. आणि काय म्हणत आहे, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज त्याला
चला. महिला मंडळ, बाप रडतो कोपरा धरून, मंडप धरून, आणि आशीर्वाद त्या लेकीला काय देत आहे पंच कमिटी? त्या पोरीला बाप आशीर्वाद देत आहे. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. जिस घर से बंधे हैं भाग तेरे, उस घर में सदा तेरा राज रहे. जिस घर से बंधे हैं भाग तेरे, उस घर में सदा तेरा राज रहे. बघा, उस दार से, ज्या घरामध्ये तू जाणार आहे त्या दाराचं, त्या घराचं, जिस घर से, बघा, जिस घर से भी दुख दूर रहे, जिस घर से तेरा द्वार मिले, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बघा, आई रडते, बाप रडतो म्हणून का या माझ्या भावाला रडायला येत नाही का? एका हृदयामधून जन्म घेतलेला, एका शाळामध्ये शिकलेली.
एका घरामध्ये खेळलेले, म्हणून तो भाऊ सुद्धा रडतो. ही बहीण म्हणते, माझा भाऊ रडतो, माझा दादा रडतो ग, माझा भाऊ रडतो, माझा दादा रडतो, माझा दादा रडतो, गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो, गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो, गळ्यात पडून. आणि काय म्हणतो दादा रडतो आणि काय म्हणतो महिला मंडळ, माझी सोन्याची भाऊली मला चालली सोडून, सोन्याची भाऊली मला चालली सोडून,
सोन्याची भाऊली मला चालली सोडून, सोन्याची भाऊली मला चालली सोडून.
चला क्या बात, क्या बात है. भाऊ म्हणतो महिला मंडळ, सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. आहा, भाऊ बहिणीला समजून सांगत आहे. महिला मंडळ, भाऊ म्हणतो, भैया पे क्या बीत रही, बहना तू ये क्या जाने, भैया पे क्या बीत रही, बहना तू ये क्या जाने, फिर भी तेरी डोली को कांधा तो लगाना है, बहना तेरी डोली को कांधा तो लगाना है. वा मास्तर, आहार झांज्या वर पाची. शेवटच्या वळीमध्ये आकाश शिंदे म्हणतात, महिला म्हणतात, किती जरी लेक सुंदर असली, येडी वाकडी आंधळी खुळी जरी असली, लेक श्रीमंताची असली, गरीबाची असली, तरी तिचं लग्न करून द्यावं लागतं. आणि ती जिथे तिथंच व्यवस्थित दिसते, आपल्या सासर घरी, माहेर घरी नाही. नवरा भिकारी असू द्या, पण त्याच्याच घरी तिचा राहण्यामध्ये बोज आहे. म्हणून म्हणायचं माझ्या माता बहिणीनो, आखर ज्याची होती चिमणे, काय सांगावं, आखर ज्याची होती शेवटी ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली. म्हणजे तो नवरदेव जी आई बापाच्या मनावर लग्न करते, भावाच्या बहिणीच्या सोयऱ्या धायऱ्याच्या भाऊ भावकीच्या पै पाहुण्याच्या मनावर जी लग्न करते माझी बहीण, ती चिमणी आहे बरं का. म्हणून म्हणायचं आहे, ज्याची होती त्यानंच नेली गा, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली,
लावलेली माया आज वाया ग गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. हो दादा, वरमाई काय म्हणते, अव चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गा गेली,
आहा, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी.
हो द्या झांजा. अग चिमणी माझी उडून ग गेली.